हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघा, मी आज गेलेली बाहेर आणि एवढा पाऊस लागला रस्त्यात. कुठे गेले तर माझा भाऊ आजारी, त्याला बघायला गेले होते वायसीएमला. आणि बघून येता येता मस्त असं एवढा पाऊस लागला. इथं जर्किन होता पण जर्किन नाही घातली. किती येड्याचा बाजार आहे बघा. आणि असं मस्त मी विचार करत होते, लोक कुठं जात असतील, एवढी येतात पण जातात, पण जाऊन द्या, माझे विचार असेच आहेत, पण त्यांच्या कामाला ते जात असतील. मग मी असं मस्त वा वातावरणाचा आस्वाद घेत बघा, कसलं भारी वातावरण झालं होतं. पण माझा मूडच खराब होता, काय सांगायचं. भाऊ आजारी म्हटल्यावर मूड खराबच असणार. मग म्हटलं आहो ना संडे स्पेशल इकडं चिकन घेत होते, आहो चिकन घेत होते. आणि हे बघा, हे इकडचे हे डॉगी खाऊन कसे सुस्तावले, ते लोक टाकत असतील, ते सुस्तावले होते आणि ते तिकडं झोपले होते. मग मी गेले पाणीपुरी खायला आणि मग मी तिकडं मस्त अशी पाणीपुरी एन्जॉय केली. आहो म्हणले पाणीपुरी खा, मी नव्हते खाणार, पण आहो म्हणले नाही खाल्लं की वरडतात, खा म्हणलं की खात नाही. दवाखान्याचे हात होते ना, मग मी हात चमच्यानी खाल्लं. मला खूप घाण वाटतं असं बाबा. मग पाणीपुरी खाल्ली आणि गेलो आम्ही दुसरीकडं. म्हणजे कुठे गेलो बघा, तर आम्ही गेलो होतो इथं दुसऱ्या शॉपमध्ये पोरीसाठी टिफिन घ्यायला. हे बघा, अहो पुढं असतात, मी मागं असते. मग इकडं मस्त असं टिफिन बघत होतो आणि लॉकचाच टिफिन घेतलं, भाजी वगैरे नाही सांडत. हे फिक्स आता असेच टिफिन घेणारे, ते दुसरे काही कामाचे नसतात. आणि मग इकडं मस्त मस्त आम्ही असं टिफिन घेतला बघा एक. काय काय घेतलं ते घरी गेल्यावर सांगते. इकडं मस्त असं आहो टिफिन घेत होते मी, माझं काम नसतं ते आहोंचंच असतं. हे बघा, माझे व्हिडिओ काम काढायचं काम असतं. मग काल पण नाही टाकलं तर म्हटलं आज पण नाही टाकलं, कसं व्हायचं. मग बघा इकडं मस्त असं घर संसारचं सगळं सामान भेटतं. घर संसारच नाव आहे दुकानाचं आणि तिकडं सगळं सामान भेटतं, असं सगळं पाहिजे ते भेटतं, छोट्या छोट्या गोष्टी. पण मी काय नाही घेतलं. मी आहोंना म्हटलं एक चिमटे घ्या. मग इकडं मस्त असे कपड्याचे चिमटे घेतले आणि टॅरेसवर उडून चालले दुसऱ्याच्या टॅरेसवर. मग असे मस्त चिमटे. आणि हे बघा, हे गोल गोल काय म्हणतात गं बाहेरला, स्प्रिंग काय तर म्हणतात, हे छोट्या मुलीला घेतलं खेळायला. आणि मग म्हटलं चला काही कामच नाही, उगाच घासायला चट, म्हणजे घासायला एवढे सारे भांडे होतं. मग काय काय घेतलं तर चला तुम्हाला घरी जा गेल्यावर दाखवते. आणि मग असं निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला. बघा मी इकडे थांबले आणि अहो गेलेत खोकल्याचं औषध आणायला. <laughs> मग मी हसत हसत तिथं थांबले होते साईडला ठेवून. तर त्यांची पण लाईफ आहे, हाय ना, एन्जॉय करायला लागतं. संडे आहे, मग चिकन बिकन घेतलं म्हटल्यावर हे बघा अहो तिकडे येते एकदम लांब, मी आहे इकडं. आणि मग मी मस्त असं इकडं व्हिडिओ काढला औषध घेताना. हे बघा, आजकाल कोण शरीफ नाही बरं का. माझ्या अहो पण पितं, सगळं जग पिते, तर काय तेवढं मला सांगायला काय नाही वाटत. आहे बघा कसे पळत येत आहेत. मग त्यांनी खोकल्याचं औषध घेतलं आणि आम्ही आलो. खोकल्याचं औषध काय समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मग माझे पिल्ले कसं बसलेत घरी. आणि मग त्यांच्यासाठी काय काय आणलं की आधी लेकरं पिशव्या बघत असतात. हे बघा.
माझी गोलूबाई लगेच बघा तिच्यासाठी टिफिन काय काय घेतलं सामान दाखवते. इकडं टिफिन घेतलेला आणि काढते सावकाश आणि तिला ते गोल गोल फिरवायचं काय म्हणते ते माहिती नाही. तर चला असं मस्त मस्त पोरांसाठी दोघीचं भांडणं लागलं. ही म्हणते मला का नाही आणलं, ती म्हणते मला का नाही आणलं. पण ती ह्यांच्यापेक्षा छोटी आहे, ह्या दोघी मोठी आहेत म्हणून नाही आणली. ती दुसरी माझी पुतणी आहे, मला दोन मुली आहेत. तर चला असं मस्त बघा पोरांसाठी येताना पाणीपुरी पण पार्सल आणली. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला छोटासा नक्की कमेंट करून सांगा. बाय, आजसाठी एवढंच.